नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, नकळत सारे घडले हे नवीन नाटक रंगभूमीवर दाखल झालेलं आहे. नवीन म्हणण्यापेक्षा ते गाजलेलंच नाटक आहे, ते पुनरुज्जीवित होऊन आता पुन्हा रंगभूमीवर आलेलं आहे आणि त्याची स्टारकास्ट तुम्हाला माहितीच असेल, आत्तापर्यंत तुम्हाला कळलेलंच असेल. आनंद इंगळे आहेत, श्वेता पेंडसे आहेत, विजय केंकरे त्याचे दिग्दर्शक आहेत आणि त्याच्यात दोन खूप छान काम करणारे नवीन कलाकार आहेत, तनिषा आणि प्रशांत.
प्रशांत.
तुमच्या दोघांचं मी स्वागत करतो आणि मी आता थोडा भाग बघितला ह्याचा, खूप छान वाटला मला. त्या त्यात तू तर भ-, भरपूरच गेली आहे, तुझं मी अजून काम बघितलेलं नाही, ते आता प्रत्यक्ष नाटक आल्यावरच कळेल. तर सर्वप्रथम मी तुझ्यापासून सुरू करतोय की विजय केंकरेंसारखा दिग्दर्शक, आनंद इंगळेंसारखा कलाकार आणि हे तुझं पहिलंच व्यावसायिक नाटक आहे, किती एक्साइट आहेस तू, काय तुझ्या मनात भावना आहेत आत्ता?
मी स्वतःला खरंच खूप फॉर्च्युनेट आणि ब्लेस्ड समजते, कारण पहिलंच व्यावसायिक नाटक आहे आणि इतक्या दिग्गजांसोबत, म्हणजे विजय केंकरे सरांनी दिग्दर्शन केलं आहे आणि आनंद इंगळे सरांसोबत काम करायला मिळतं आहे, तर खूप खूप ब्लेस्ड, भाग्यवान समजते मी स्वतःला.
हम्म. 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 अगदी पहिल्यांदा विचारलं त्यावेळी काय तुझ्या मनात ब-, भावना आली?
<laughs> अ, नाही, खूप वेळ गेला ते प्रोसेस करायला की अ, काय आधी माझ्या दोन प्रायोगिक नाटकांना विजय सर आले होते आणि तेव्हापासून मनात एक इच्छा होती की पहिलं व्यावसायिक नाटक जर विजय केंकरे सरांचं असेल तर किती चांगलं वाटेल आपल्याला.
विश्वास बसला होता स्वतःवर? बर. हम्म. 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 वा. हम्म.
आणि मग जेव्हा ही संधी चालू राहिली तेव्हा थोडा वेळ गेला प्रोसेस करायला की एवढे वर्ष आपण जे विचार करत होतो, आपलं जे स्वप्न होतं ते खरंच पूर्ण होणार आहे आता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग अ, जेव्हा रीडिंगला सरांनी बोलावलं तेव्हा ही स्क्रिप्ट वाचून खरंच खूप खूप चांगलं वाटलं, कारण हे जसं आधीचं नाटक होतं आत्ताही ते खूप रिलेटेबल वाटलं मलाही करताना.
हम्म. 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 बरोबर.
आणि मग आनंद इंगळे सरांसोबत काम करणं म्हणजे खरंच ते इन्स्टिट्यूटच आहे, त्यांच्याकडनं दर दिवशी दर दिवशी तालमीत काही ना काहीतरी नवीन शिकायला मिळतं आणि खूप सपोर्टिव्ह आहेत ते.
हम्म. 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 हम्म.
खूप चांगला अनुभव.
ते, त्याच्याबद्दल मी येईनच. प्रशांत, तुझं काय, तू, तुला किती एक्साइटमेंट होते, तुझी, तुझ्या मनातली भावना सांग जरा, हे नाटक तुला मिळालं तेव्हा.
मिळालं तेव्हा म्हणजे अ, मी ऑडिशन दिलं होतं, अजून काही जण होते, तर ते दिलं तोपर्यंत विश्वास होता.
हम्म. बर.
सिलेक्ट झालो तेव्हा मला असं झालं, अरे बापरे झालो का?
बर. बर.
हो, कारण काय प- खूप जण टॅलेंटेड आहेत आणि माझ्या वयाचे तर खूपच कॉम्पिटिशन आहे.
हा. हो. हो, बरोबर.
सो त्यामुळे मला असं झालं की अरे बापरे, म्हणजे मला टेन्शन त्यानंतर आलं.
हम्म. किती दिवसांनी कळलं तुला हे?
एक तीन चार दिवसांनी.
मग ती धाकधूक असेल चार दिवस, काय होईल काय होईल.
हो, दोन तीन. हो, ऑफकोर्स ऑफकोर्स होती ती धाकधूक.
हम्म.
आणि अ, त्यानंतर असं झालं की अरे बापरे, आता मिळालं. म्हणजे तेच म्हणतोय मी की त्या दोन तीन दिवसांमध्ये असं होतं की टेन्शन होतं, पण जेव्हा मिळालं तेव्हा जास्त आलं की अरे बापरे, आता हे करायचंही आहे.
हम्म. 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 ओके, बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे जेव्हा आपण एखादं ऑडिशन देतो किंवा रिडिंग करतो तेव्हा ते एक ठराविक एक दोन पानं, तीन चार पानं त्या तेवढ्यापुरतं मर्यादित असतं.
हम्म. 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 हम्म.
पण आता सगळं ते करायचं, एवढं मोठं नाटक आणि बरं त्यातही एवढी मोठी हिस्ट्री असलेलं नाटक, मला खूप टेन्शन आलं होतं आणि अजूनही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आलं होतं म्हणजे अजूनही आहे, कारण प्रयोग अजून व्हायचा आहे.
बरोबर. ओके.
सो त्यामुळे आता काय माहीत, बघूया आता.
अगदी. अगदी. तुला तालमीचा पहिला दिवस आठवतोय का? आणि आनंद इंगळे बरोबर आहेत आपल्या, विजय केंकरे समोर आहे, काय मनात किती टेन्शन होतं? जसं हा म्हणतोय प्रचंड टेन्शन होतं, काय कुठल्या दडपणाखाली तू काम केलंस आणि किंवा त्या दडपणावर मात कशी केलीस?
पहिला दिवस तालमीचा मला ऑफकोर्स आठवतोय, म्हणजे मी आतमध्ये आले आणि समोर सर होते तेव्हा एक पहिलं व्यावसायिक नाटक आहे म्हटल्यावर खूप दडपण असतं मनात, एक नर्व्हसनेस असतो की कसं आपण ह्यांच्यासोबत करणार, एवढे दिग्गज कलावंत सोबत आहेत, आनंद सर, श्वेताताई.
हम्म. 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 हम्म.
तर ते दडपणावर मात करायचं म्हणजे यात त्यांचाच खूप मोठा वाटा आहे, कारण आनंद सरांनी आम्हाला खूपच सांभाळून घेतलं, रिलॅक्स केलं आम्हाला आणि तो एक जो नर्व्हसनेस होता तो त्यांनी कमी केला, खूप सांभाळून घेतला आणि खूप सपोर्टिव्ह आहेत ते.
हम्म. ओके, बर. हम्म. रिलॅक्स केलं. हम्म. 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 हम्म.
दर दिवशी ते मेक शुअर करत होते की आम्ही दोघं नर्वस नाही आहोत ना, काही सीन करताना आम्हाला काही इश्यू येत आहेत का, तर त्यांनी खूप सांभाळून घेतलं आणि ते जे टेन्शन अजूनही आहेच ते इतक्यात जाणार नाहीच अर्थात, पण सगळ्यांनीच, प्रशांत, श्वेताताई, आनंद सरांनी, विजय सरांनी आम्हाला खूप सांभाळून घेतलंय आणि तो टेन्शनचा जो भाग आहे तो अर्धा त्यांच्यामुळे हलका झाला, त्यांच्या सपोर्टमुळे.
हम्म. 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 बर. बर, मला एक सांग, तनिषाच्या बोलण्यात सांभाळून घेतलं सांभाळून घेतलं येतंय, तर नेमकं काय, कसं ते सांभाळून घेतलं, एखादा प्रसंग, घटना असं काहीतरी सांग, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना आणखी चांगल्या पद्धतीने कळेल.
प्रसंग घटनापेक्षा कसं आहे आता, मी आनंद सरांची याआधी बरीच कामं पाहिली आहेत.
हम्म. हम्म.
अडतीस कृष्णावीला मी पाहिलं होतं. मी जेव्हा श्वेता मॅमना भेटलो पहिल्यांदा तेव्हा मी सांगितलं की मी तुमचं नाटक पाहिलं आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर विजय सरांची तर बरीच नाटकं पाहिली.
हम्म.
त्यामुळे आता ह्यांची ह्यांच्या सगळ्यांची नाटकं पाहिल्यानंतर एक मनात त्यांच्याबद्दल एक इमेज असते ना की आता कसं वागायचं, काय करायचं, एवढी मोठी माणसं आहेत तर मग कसं काय करायचं, असं खूप टेन्शन आलं होतं मला.
हम्म. हम्म. बर बर.
पण जेव्हा ती माणसं भेटली सो त्यांनी एवढं रिलॅक्स केलं.
हम्म.
म्हणजे एक असतं ना की त्यांचं त्यांचा जो ग्रेटनेस आहे तो आहेच, पण त्याशिवाय त्यांच्या बोलण्यात खूपच सहजता होती किंवा असं काही हे नव्हतं की प्रेशरच आलं पाहिजे आमचं तुम्हाला.
हम्म. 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 हम्म.
उलट त्यांनी खूप हसतं खेळतं वातावरण ठेवलं.
हम्म.
जसं की आनंद सर, तुम्ही दोन सेकंदही त्यांच्या बाजूला बसलात आणि हसत नाही असं होऊ शकत नाही.
हम्म. ओके.
म्हणजे कॅज्युअली म्हणतोय मी, रिहर्सल सोडून असंच आपण जे बसतो ते ते खूपच एंटरटेनिंग आहेत.
बर बर बर. हम्म. हा. हम्म. हम्म.
श्वेता मॅम आहेत आणि विजय सर इव्हन, बरेच किस्से, बरेच फुल मज्जा असते.
हम्म.
म्हणजे आम्हाला असं वाटायला लागलं की फक्त आमचं वय जरासं कमी आहे आणि आम्ही आमच्या मित्रांसोबतच आहोत, पण त्यामुळे ते मित्रांच्या जशा गप्पा चालतात तसंच, आणि त्यातनं खूप शिकायला मिळतं त्या गप्पांमधनंही इव्हन, फक्त रिहर्सल प्रोसेसमध्ये नाही तर त्या त्यांच्या अनुभवांमधून पण बरंच काही शिकायला मिळतं.
हम्म. हम्म. बर. हम्म. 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 विजय केंकरे म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, इतकी वर्ष ते उत्तम काम करतायत आणि त्यांची इमेज बघता सिरियस अशीच इमेज आहे. पण आता हाही म्हणाला की ते खूप लायटर मोडमध्येही असतात. तुला स्वतःला ते कसे वाटले तालमीच्या वेळी?
विजय सरांबद्दल बोलायचं म्हणजे मी काय बोलणार अर्थात, पण त्यांचं एक आहे की ते समोरच्यावर अजिबात प्रेशर देत नाहीत.
हम्म.
म्हणजे त्यांना कुठेतरी माहीत असतं की समोरच्याच्या मनात मनात दडपण असणार कुठेतरी, पहिलं नाटक आहे म्हटलं तर ते खूप सहजतेने आम्हाला सांभाळून घेतात. मी का म्हणते तर ते त्याच अर्थाने की आपले कुठेतरी आपल्याला एक इनिबिशन्स येऊच नाहीत हा त्यांचा सतत प्रयत्न असतो. आणि गुरुसारखे ते आम्हा सगळ्यांना.
आणि नवीन कलाकारांना प्रोत्साहनाची खूप गरज असते. तर इस्पेशली विजय केंकरे सर, आनंद इंगळे किंवा श्वेता पेंडसे त्यांनी तुमचं काही असं कौतुक केलं का, एखादं संवाद म्हणताना म्हणा किंवा एखादा काही भावना व्यक्त करताना, जेणेकरून तुम्हाला जरा छान वाटलं, अपलिफ्ट झालात तुम्ही?
बरंच कौतुक करतात सर, आनंद सर पण आणि Shweta ma'am, even Vijay sir पण खूप कौतुक करतात. जे चांगलं आहे ते चांगलं आहे आणि तसंच टिकवून ठेवायचं बऱ्याच डायलॉग्समध्ये. आणि कुठे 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 असं होतं की तोच तोचपणा आला, मोनोटोनी आली, की ते सांगतात की नाही बघ इथे ते बरोबर नाही वाटत आहे, या या पार्टला ते छान वाटतं, इथे नाही वाटत आहे. सो असं नाही की आता कौतुकच करायचं नाही, चांगलं होतं तर पण आता सांगूया नको, असं काही नाही. जे आहे ते तोंडावर की हे चांगलं आहे, हे चांगलं आहे, हे वाईट जरा होत आहे किंवा हे सुधार सुधारलं जाऊ शकतं तर ते सुधारलं जाऊ शकतं.
तुझा अनुभव?
नाही, तसंच म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा काहीतरी चुकतंय किंवा अजून काहीतरी बेटर होऊ शकतंय तेव्हा ते थांबून सांगतात नीट की असं केलं तर हे बरं होईल. आणि ते आम्हालाही विचार करायला भाग पाडतात की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय करू शकता या भूमिकेसाठी, आणि मग ते आम्हाला त्यात मदत करतात ग्रो करायला. तर
ओके, बरं मला सांगा, बाय the way तुमची ओळख प्रेक्षकांना नाही आहे, बरोबर? तुम्ही कुठले आहात, काय आहात, काय केलं, ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती
सांग.
नाही नाही
<laughs> मी मुंबईतलाच आहे. मी प्रशांत केणी, मुंबईतच वाढलो आहे पूर्ण लहान लहानपणापासून. आणि मी सिरियल्स आत्तापर्यंत बऱ्याच केल्या आहेत. आता सध्या म्हणजे सातव्या मुलीची सातवी मुलगी ही सिरियल झीला सुरू आहे. याआधी म्हणजे विठू माऊली वगैरे या सिरियल्स मी केलेल्या स्टारच्या. आणि आता मी इंटरकॉलेजिएट कॉम्पिटिशन्स केल्या मध्ये बरेच वर्ष. एक सुरुवातीची चार पाच वर्ष ॲक्टिंग केली, त्याच्यानंतर काही वर्ष डिरेक्शन केलं आणि आत्ता बऱ्याच वर्षांनी मी पुन्हा ॲक्टिंग करतोय थिएटरमध्ये. सो मला वाटतं जवळजवळ एक सहा ते सात वर्षांनी पुन्हा नाटक करतोय ॲज अन ॲक्टर म्हणून.
ओके.
मी सहा वर्षाची होते तेव्हापासून प्रायोगिक नाटकं करत होते आणि काही महिन्यांपूर्वीच मी श्वेताताई बरोबर काम केलं, तिने डिरेक्ट केलेल्या एका एकांकिकेमध्ये. तर मग आमची ओळख तेव्हापासूनची होती. आणि विजय सर याआधी माझ्या दोन हजार अठरापासून काही नाटकांना येत होते, तर मग तशी थोडीशी ओळख होती. तर तेव्हा मी इच्छा व्यक्त केलेली की कधी असेल तर मला ऑडिशन द्यायला खरंच खूप आवडेल. आणि मग जेव्हा मला कळलं की नाटकाच्या ऑडिशन्स चालू आहेत, त्यांना कलाकार हवेत, तेव्हा मी त्यांना विचारलं की मला ऑडिशन द्यायची आहे आणि त्यांनी बोलवलं. आणि मग हे आत्ता नकळत सारे घडले.
पण अ, मी अ, प्रायोगिक नाटकं करत होते. सिरियल्स मी केल्या नाहीत कारण मला शिक्षण सांभाळून सगळं करायचं होतं. प्रायोगिक नाटकाशी मी मी आत्ता कॉलेजमध्ये मी बी ए सायकोलॉजी करते आहे.
काय शिकतेस तू? बर.
सायकोलॉजी मेजर करते आहे मी आत्ता.
हम्म, हम्म.
तर मग अ, ते मॅनेज करून मी नाटकं वगैरे करते. सिरियल्स वगैरेचा आत्तापर्यंत तरी विचार नव्हता. यापुढे बघू जसं घडेल.
पुढं काय करायचं आहे आयुष्यात?
अ, नाटकं करायची आहेत, अ, अभिनय करायचा आहे आणि सायकोलॉजी माझी डिग्री मी पूर्ण करून मॅनेज करते आहे सगळं.
ओके, बर. ओके, तुला प्रशांत?
मलाही अभिनय करायचं आहे, थोडंफार लिहायला जमलं तर लिहायचं आहे, डिरेक्शन करायचं आहे, याच जे काही करायचं या फील्डमध्ये करायचं आहे.
हम्म. वा, ओके,
कलाक्षेत्रात.
हो.
वा, खूप छान. तर रसिको, हे असे दोन ताज्या दमाचे कलाकार रंगभूमीवर आलेले आहेत, तर आपण त्यांचं स्वागत करूया. तुमचंही त्याला प्रेम मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि तुम्हाला दोघांना ह्या नाटकासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रवासासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.